बहुजनांचे नेते, राज्याचे माजी मंत्री तथा विद्यमान राज्यसभेचे खासदार आदरणीय चंद्रकांतजी हंडोरे साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार नांदेड जिल्ह्यामध्ये भीमशक्ती सामाजिक संघटना वेगवेगळे उपक्रम राबवून सामाजिक सलोखा निर्माण करण्याचं काम व समाजातल्या तळागाळाला माणसाला न्याय देण्याचं काम भीमशक्ती सामाजिक संघटना करत आलेली आहे, करत राहणार आहे. आज त्याचाच एक भाग म्हणून देगलूर येथे भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं आमचे मित्र, आमचे छोटे बंधू लक्ष्मीकांत पद्म पद्मवार सावकार यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने मोफत नेत्र तपासणी शिबिर व मोतीबिंदू व काचबिंदूचं ऑपरेशन हे या पद्मवार सावकारच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाला पुढाकार घेऊन भीमशक्तीचे तालुका अध्यक्ष किशोर आडेकर व उदयगिरी लायन्स क्लब उदगीरच्या वतीनं हा कार्यक्रम या ठिकाणी मोफत नेत्र तपासणीचा व का मोतीबिंदू आणि काचबिंदू ऑपरेशनचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमचे का नेते, आमचे सर्वांचे लाडके व्यक्तिमत्व, कार्यकर्त्यांचे दादा निवृत्ती दादा कांबळे हे या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती त्यांची लाभलेली आहे. तसेच राष्ट्रवादीचे सर्व मान्यवर संजय चिन्नमार, संजय महाराज किरजोळेकर, प्रकाश कदम, शैलेंद्र चव्हाण, नंदुशेठ शाकावार, प्रकाश कदम, किशोर ठिकाणी उपस्थित झाला आणि भीमशक्तीच्या आव्हानाला अत्यंत मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देत या ठिकाणी तप नेत्र तपासण्यासाठी सुद्धा लोकांची गर्दी या ठिकाणी मोठ्या संख्येने झालेली आहे. आणि मी असं आवाहन करत असतो आम्ही भीमशक्तीच्या वतीने बार बार की आपण या ठिकाणी येऊन आपलं नेत्र तपासणी शिबिर करून घ्यावं आणि ज्यांचे कोणचे काचबिंदू मोतीबिंदूचे ऑपरेशन होणार आहेत त्यांनीसुद्धा उदयगिरी लायन्स क्लबच्या वतीने ते यशस्वी करून घ्यावं अशी आपल्याला आम्हाला विनंती करण्यात आपल्याला आली होती आणि त्याला प्रतिसाद मिळाला. किशोर आडेकर हा भीमशक्तीचा तालुका अध्यक्ष अनेक उपक्रम घेऊन आपल्या भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या माध्यमातून काम करत आलेले आहे, त्यालासुद्धा आमच्या शुभेच्छा आहेत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज हा कार्यक्रम लक्ष्मीकांत पद्मवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी संपन्न झाला. त्यामुळे भीमशक्ती सामाजिक संघटना आणि लक्ष्मीकांत पद्मवार यांचा मित्रपरिवारचे आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भीमशक्ती सामाजिक संघटनेचे पदाधिकारी आणि सर्व या राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी आणि शहरातले प्रतिष्ठित नागरिक या ठिकाणी उपस्थित राहून हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सहकार्य केलं, त्याचे मनापासून आभार व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज दि अ, भीमशक्तीच्या वतीनं माननीय या तालुक्याचे माजी नगराध्यक्ष पदमवार सावकार यांच्या वाढदिवसानिमित्त नेत्रदान शिबिर भीमशक्तीच्या वतीनं आयोजित केलेलं आहे. त्या अनुषंगानं एक चांगला उपक्र उपक्रम या भीमशक्तीच्या वतीनं राबवण्यात आलेला आहे आणि यांचे नेतृत्व माननीय आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष शत्रुघ्न वाघमारे साहेब, श्रीमान आडेकर साहेब आणि किरजोकर साहेब आणि आमचे शरीफ भाऊजी यासोबत बरेच मान्यवर उपस्थित होते. आणि या भीमशक्तीच्या वतीनं जो हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्याच्याप्रमाणे आज अनेक उद्यालासुद्धा हानेगाव येथे मोठ्या प्रमाणात नेत्रदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. आणि भीमशक्तीचे नेते आमचे चंद्रकांत हांडोरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत असताना जिल्ह्याचं, राज्याचं एक चांगला उपक्रम त्यांच्या माध्यमातून राबवण्यात येत आहे. आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये काम करत असताना आम्हाला एक एक हू हूर भरून येते की या राज्याचे नेतृत्व या सामाजिक नेतृ सामाजिक न्यायमंत्री होते असताना हांडोरे साहेबांनी या तळागाळात उपेक्षित माणसाला समाज कल्याणच्या माध्यमातून ज्या न्याय देण्याचं, वर दबलेल्या माणसाला वर आणण्याचं काम केलेलं आहे. त्यांच्याच नेतृत्वाखाली आमचे नेते जिल्ह्याचे शत्रुघ्न वाघमारे आणि आम्ही काम करीत आहोत. आणि या आता सध्याचा हा जो नेत्रदान शिबिर नेत्र तपासणीचा कार्यक्रम आहे आणि हा कार्यक्रम योग्य आहे आणि न्याय नेत्र तपासणीचा कार्यक्रम जे आंधळे झालेले जे डोळ्याला दृष्टी येत नाही अशा व्यक्तींना दृष्टी देण्याचं काम आणि ही क संकल्पना ठेवून काम के करण्याचं का आयोजन केलेलं आहे. यांना पहिल्या प्रथम मी माझ्या वतीनं कांबळे परिवाराच्या वतीनं धन्यवाद देतो, अभिनंदन करतो, स्वागत करतो. आणि पुढे असाच जे काय नेत्रदान शिबिर असो, देहदान शिबिर असो, अवयवदान शिबिर असो, रक्तदान शिबिर आहे असो, असा कार्यक्रम आयोजित करावा आणि त्यांना ही शक्ती मिळो मी अशी मी स्वतः बाळगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, नेते.
भीमशक्ती तालुका संघटना आणि जिल्हा संघटना यांच्या वतीनं, उदगीर लायन्स क्लब यांच्या वतीनं लक्ष्मीकांतजी पदमवार, देगलूर नगरीचे माजी नगराध्यक्ष, यांनी चौपन्न वर्ष पूर्ण करून पंचावन्नव्या वर्षात पदार्पण केलेलं आहे. त्यानिमित्तानं किशोर आडेकर यांच्या परिश्रमातून शत्रुघ्न वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली, निवृत्तीदादा यांच्या नेतृत्वाखाली हे डोळ्याचं डोळे तपासणी, काचबिंदू, मोतीबिंदूचं ऑपरेशनचं जे हे केलेलं आहे ते शिबिर आज संपन्न झालेलं आहे. या शिबिरामध्ये शेकडो लोकांनी आपले डोळे तपासून घेतलेले आहेत आणि अशा प्रकारचा उपक्रम भीमशक्ती देगलूर तालुक्यामध्ये सर्वत्र राबवत आहे. कोणाचा वाढदिवस राहो, काय राहो, एक सामाजिक सलोखा निर्माण करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे आणि असा हे डोळ्याचे शिबिर अनेक पद्धतीनं राबवल्या जातील याच्या पुढे देखील, अशी मी अपेक्षा करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
Audio Jungle.